Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज जत. जत मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Jat या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. जत तालुक्यात घरफोडीची मोठी घटना समोर आली आहे. अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत सुमारे 4 लाखांचे दागिने लंपास केलेत. शेगाव येथील महाडिकवाडीत चोरीचा हा प्रकार उघडकीस आलाय. या चोरी प्रकरणी पितांबर नलवडे यांनी जत पोलिसात फिर्याद दिली आहे. सांगली जिल्ह्यात जत तालुक्यातील शेगाव गावच्या हद्दीत अज्ञात चोरट्यांनी घराचे कुलूप तोडून सुमारे 4 लाखांचे सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की जत तालुक्यातील शेगाव येथील महाडिकवाडीत पितांबर नलवडे हे घराला कुलूप लावून गणेशोत्सव पाहण्यासाठी बाहेर गेले होते. यावेळी 6 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजल्यापासून ते 8 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान अज्ञात चोरट्याने त्यांच्या घराचे कुलूप तोडून कपाटातील सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. या चोरट्यांनी कपाटात ठेवलेली सोन्याची चेन, 3 अंगठ्या, लक्ष्मीहार, झुबे, वेली, गंठण, बोरमाळ असा एकूण 4 लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. या घरफोडी प्रकरणी जत पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.